THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आता मी उपस्थित आहोत DARWHA कारंजा रोडवर आणि या रोडवर नुकताच अपघात झालेला आहे. साधारणतः 3:15 वाजताची वेळ असेल तर येथे असा भीषण अपघात झाला. तर हा अपघात इतका भीषण होता की फारच भीषण आणि जागीच या दुचाकीवरील म्हातारी मयत झालेली आहे. म्हातारी येथेच निधन झालेलं आहे आणि मृत पावलेली आहे. यासोबतच जे दुचाकी स्वार होता तो रुग्णालयामध्ये सुद्धा पाठविण्यात आलेलं आहे. आणि हा अपघात आयसर असा हा जड वाहतूक करणारा ट्रक याने मागून धडक दिल्याची प्राथमिक माहिती मिळते. या अपघातामध्ये नखेगाव येथील हे दुचाकीस्वार प्रफुल्ल बाबाराव पुयाड आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मातोश्री कुसुम बाबाराव पुयाड उपस्थित होत्या आणि कुसुम बाबाराव पुयाड यांचं या अपघातामध्ये येथेच मृत्यू झालेला आहे आणि अधिकचा तपास दारव्हा पोलीस करत आहे.